खासदारांपेक्षा दादांनी जास्त निधी दिला आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय लोकांना माहिती आहे, त्यात काय फारसं पुन्हा पुन्हा त्याच्यावर बोलण्यात अर्थ नाही. गेले 5 वर्ष तेच करत आलो. 5 वर्षानंतर निवडणुकीला सामोरं गेलो तर परत लोकांनी तेच केलं. त्यामुळं त्या विषयावर फारसं काही बोलणं मला संयुक्तिक वाटत नाही आणि का बोलावं.
येणाऱ्या
आणि लोकांची चॉईस आहे ती. 2000 लोकांची आवड तीच होती, लोकांची निवड ती होती. 2024ला पण लोकांची बाय डिफॉल्ट चॉईस तीच होती. त्यामुळं त्यांच्या लोकांच्या मतावर किंवा लोकांच्या निर्णयावर मला काय फारसं बोलणं संयुक्तिक वाटत नाही. ते ज्याला त्याला पटत असेल त्यांनी त्याप्रमाणे वागावं. पण एक खरं की मतदारसंघामध्ये लोकांची नाराजी आहे, मतदारसंघाचं नुकसान झालेलं आहे. आता मी असं काही बोललो तर त्यांना ते परत ते नाटकी स्टाईलमध्ये डायलॉग मारतील आणि पुन्हा काहीतरी बोलतील. त्यामुळं मी जास्त काही फारसं बोलू इच्छित नाही त्यांच्यावर.
जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका राहील?
सगळीकडं जोर लावून निवडणूक लढवायची.
म्हणजे महायुतीतर्फे लढणार का राष्ट्रवादी वेगळी? राष्ट्रवादी काँग्रेस.
नाही, आता हे सगळं वरच्या पातळीवर नेते मंडळी ठरवतील युती होणार की नाही होणार. आमची तयारी सगळ्याच बाजूनी असणार आहे. युतीमध्ये झालं तर चांगलंच आहे, युती नाही झालं तरी चांगलं ठीक आहे. शेवटी पर्याय नाही, लढावंच लागणारच आहे. आणि नाही म्हटलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे जिल्ह्यामध्ये निदान ग्रामीण भागामध्ये तरी चांगल्या स्थितीत आहे इतर लोकांच्या, इतर पक्षांच्या तुलनेमध्ये.
शिरूर शहरात दादा नगर परिषदचं काम थोडंसं बरोबर चाललेलं नाही, म्हणजे नागरिकांच्या भरपूर तक्रारी आहे, त्याबद्दल तुम्ही लक्ष घालावे असं.
हा, ते माझ्या लक्षात आलं. मला मयूरनं आणि सभापतीनं पण एक दोन वेळा कानावर घातलं. पण आता जुलैच्या नंतर मी स्वतः आढावा घेणार आहे. बऱ्याचशा मी पूर्वी मंजूर केलेल्या कामाची काय स्थिती आहे, आता नव्यानं काय अडचणी आहेत. आता ह्या DPDCमध्ये मी पालकमंत्र्याकडं शिरूर शहरासाठी एक काही 7-8 कोटीची कामं सुचवलेली आहेत. मला अपेक्षा आहे त्यातला मंजुरी मिळाल्यावर, समजा उदाहरणार्थ आपलं ते शाळेचं काम अपूर्ण होतं लाटाळेमधलं, हां, त्याला आपण एक निधी अजून टाकतो आहे आणि अजून काही कामं आहेत.
घोडगंगा सहकारी साखर कारखाना सुरू होईल का?
खरं म्हणजे ही लोकांची चळवळ आहे, लोकांनी त्यामध्ये चळवळ उभी केली पाहिजे. कारखाना का बंद, त्याची कारणं लोकांनी पर्यंत पोचलेली आहेत, परंतु जोपर्यंत जन आक्रोश होत नाही शेतकऱ्यांचा तोपर्यंत त्याला काही पर्याय नाही हो. नाहीतर ते असंच यशवंतसारखंच गोंगडं भिजत राहणार आहे.
शासनाकडे 375 कोटीचा प्रस्ताव घोडगंगा सहकारी साखर कारखान्याने दिला आहे, तो मंजूर व्हावा अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. आणि घोडगंगा
हे बघा, हल्ली साखर कारखान्याला किती पैसे द्यावेत
केंद्र.
आणि काय ती त्या कारखान्याची स्थिती, यापूर्वी त्या कारखान्यानं आर्थिक शिस्त कशी पाळलेली आहे त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. एखादा कारखाना चुकीच्या पद्धतीनं प्रशासन करून केलं, त्यात मोठा लॉस झाला, कारखाना चालवणाऱ्यांची चूक झाली, याचा अर्थ सरकार त्याला सगळ्याच गोष्टीला पैसे देत बसतील असं नाही आहे. मग त्याची हे तरी झालं पाहिजे, फैसला झाला पाहिजे नक्की का का ही एवढा लॉस का आहे, कारखाना बंद का आहे. अनेक बंद कारखाने चालू करण्यासाठी सरकारनं मदत केलेली आहे. अनेक कारखाने अडचणीत असताना अगदी काँग्रेस पक्षाच्या सत्ता असलेल्या कारखान्यांनासुद्धा या सरकारनं मदत केलेली आहे. त्यामुळं यात फारसं काही राजकारण असं वाटत नाही. आणि या शिरूर तालुक्यातल्या कारखान्याच्या संदर्भामध्ये राजकारण येण्याचं काही कारणच नाही.
आता त्या MIDCतल्या MPLचा विषय पुन्हा येतो, तर त्या संदर्भात.
पुन्हा म्हणजे तो मुळातच तो विषय इतका गंभीर आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मी त्यावेळेला खूप मोठं आंदोलन उभं केलं होतं. मी त्या ग्रामस्थांना एकत्रित करून कंपनीबरोबर बैठका घेतल्या होत्या. मी विरोध केला होता की नवीन जी नव्यानं 65 एकर जागा MIDCने दिली त्याला मी विरोध केला होता. ती जागा देण्याचं काम गेल्या सरकारमध्ये उद्योगमंत्री सुभाष देसाई होते, त्यांना मी खूप विरोध केला होता की ही जागा देऊ नका, लोकांचं नुकसान होणार आहे, खूप मोठं हानिकारक आहे लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने. परंतु ते म्हणाले नाही, आम्हाला वरून ऑर्डर आहे, वरून आदेश आहेत आणि हे थांबवता येणार नाही. त्यांनी सुभाष देसाईंनी ती जागा त्यांना दिली. आता अगोदर अस्तित्वात असलेल्या जागेच्या कितीतरी मोठी जागा आपण त्यांना देतो आहे, मग किती मोठं संकट असणार आहे याचा विचार करायला पाहिजे. MPCB प्रत्येक वेळेला नुसती कारवाई करू कारवाई करू म्हणतात, पण पुढं काय झालं? खरं म्हणजे MPCBनं त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
ते येतच नाही बघायला कोणी. नुसते अधिकारी येतात, ते खालच्या लेवलचे अधिकारी येतात. माझं तर म्हणणं MPCBचे चेअरमन आणि त्यांचे डायरेक्टर मंडळींनी ते येऊन बसलं पाहिजे, मुक्काम करून थांबलं पाहिजे. काय परिस्थिती आहे, कंपनी काय करते की चावटपणा करते. ज्यावेळेला कोणी यायचं म्हटलं की ते स्वच्छ पाणी बाहेर सोडतात. एरवी ते जे काय दूषित पाणी येतं, नुसतं दूषितच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक असणारे पाणी सोडतात, ते सोडतच राहत आहेत. आता अनेक नेते येऊन गेले, खासदार येऊन गेले, मंत्री येऊन गेले, काय झालं? काहीच नाही झालं. त्या कंपनीच्या मालकावर पाण्याच्या गरजेसाठी आपण जवळजवळ 80 कोटी रुपये आणले आणि त्याचा जर गांभीर्याने विचार करत नसेल, मग ती ठेकेदार असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल, याचा आता मला कोणावर बोट ठेवता येत नाही, परंतु ते पैसे आणायला मला काय करावं लागले माझं मला माहिती आहे.
बरोबर.
5-5 वेळा चकरा मारणं, नागपूरला गेलो अधिवेशनामध्ये, तिथं बसून 2-2 दिवस थांबून राहिलो, तिथं ऑर्डर काढायला लावली होती, GR नागपूरच्या राजभवनातून तिथून काढायला लावला होता. एवढ्यापर्यंत आपण त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. ते काम झालं पाहिजे. मला वाटतं कोणीतरी सांगते की बाबा त्यांनी पण पाठपुरावा केला, त्यांनी कोणी पाठपुरावा काय केलेला नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे काम 0पासून 100पर्यंत हे फक्त मी केलेलं आहे. मी माझा खूप मोठा प्रचार करतो किंवा मी यांना सांगतो अशातला भाग नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं पण केलेलं आहे काम.
दादा, परत स्वगृही शिवसेनेत जाणार काय अशी चर्चा?
अहो, आत्ताशी कुठं घरात प्रवेश केला आहे, हां, खुर्चीवर बसलो आहे, मला नाही वाटतं. शेवटी राजकारण काय असं नाही की बाबा इथं आलो आहे परत स्वघरी जा वगैरे, काही कारण नाही. एकतर शिवसेना सोडण्यासाठी एकटा मी नाही तर हा प्रश्न एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार ह्या तिघांनी घेतलेला निर्णय आहे. मुळात तुमच्या माहितीसाठी सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये येण्याच्या अगोदर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोनच गट होते. ज्या दिवशी एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी झाला त्या दिवशी रात्री 2 वाजता एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी नंदनवन म्हणून बंगला आहे, ते 10-11 खासदार आणि मी 12वा असे आम्ही सगळेजण तिथं बसलो होतो. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस आले होते, एकनाथ शिंदे तर होतेच तिथं. त्यावेळेला की ठरलं होतं की बाबा कोणाला तिकीट आहे. शिरूरमधून मला सिग्नल दिला की आता तुम्हाला काम केलं पाहिजे. मग नंतर अजित पवारांचा गट महायुतीमध्ये आल्यानंतर मग थोडं संभ्रमाचं हे निर्माण झालं वातावरण. शिंदेसाहेबांनी मला शेवटपर्यंत सांगितलं, काळजी करू नका, जागा आपण ही मागून घेऊ. पर अगदी अमितभाई शहा पंतप्रधान यांच्यापर्यंत हा विषय गेला. शेवटी काही दिवस बाकी होते त्यावेळेला दिल्लीवरून निरोप आला की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा आपल्याला सोडायची. आणि त्यावेळेला माझे संपर्क होताच, वळसे पाटील असेल, अजितदादा असतील किंवा सुनील तटकरे वगैरे यांच्याबरोबर, तर त्यांनी मला ऑफर दिलीच होती, ही जागा आमची आहे, तुम्ही किती जरी प्रयत्न केले तरी आम्ही ही जागा ही घेणार आहेत आणि आम्हाला विनंती करायची की तुम्ही ह्या जागेवर लढा आमच्या बाजूने. मी एक शिंदेसाहेबांनी मला बोलवलं आणि सांगितलं की आता ही जागा आपल्याकडं राहत नाही, तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाऊन निवडणूक लढवावी. म्हटलं नसेल राहत तर हरकत नाही, मी थांबतो, मला तुमच्यावरच राहायचं. तर शिंदेसाहेब म्हणाले, आढळराव तुम्ही 5 वर्ष खासदार नसताना खूप काम केलेलं आहे, तुमच्या कष्टाचं फळ मिळालं पाहिजे, म्हणून तुम्ही तिथे जाऊन लढा, ही माझी विनंती आहे. त्याप्रमाणे निर्णय घेतला आणि मग 4 दिवसामध्ये प्रवेश केला. आता इथं आल्यानंतर पुन्हा का जायचं, सगळे लोक बरोबर एकत्रित आहेत. अर्थात शिवसेनेचे सगळे लोक माझ्या बरोबर आहेत, माझ्याशी संबंध चांगले आहेत, प्रेम आहेत. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा मग अजितदादा असतील किंवा दिलीप वळसे पाटील असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्लभाई असतील, हे सगळे सन्मानानं आदरपूर्वक वागणूक देतात. त्यामुळं पुन्हा परत स्वगृही जाण्याचं फारसं काही विषय माझ्या डोक्यात नाही असं मला वाटतं. आणि आता राजकारणामध्ये किती करायचं, इथं जा आणि तिथं जा वगैरे ठीक आहे ना, एखादी गोष्ट नाही पटली आपलं घरी बसणं, पण ती वेळ अजून आलेली नाही.